नमस्कार मित्रांनो, मी महेश फपाळ, Aaisaheb CSC senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. जो खरीप 2024चा पीक विमा होता हा अजूनही शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा झालेला नव्हता, परंतु आजपासून हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. परंतु यामध्ये बरेच सारे शेतकरी बांधवांना असे प्रश्न आहेत की हा पीक विमा हेक्टरी किती येणार व कसा पाहायचा. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा कुठल्या शेतकरी बांधवांना मिळणार व किती मिळणार याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ चालू करूया. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्याच्या नंतर PMFBY असं सर्च करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवरती येऊ शकता. यानंतर आपल्याला साइन इन या टॅबवरती क्लिक करायचे. त्यानंतर ग्रीन टॅबवर क्लिक here या टॅबवरती क्लिक करायचे. यानंतर लॉग इन फॉर फार्मर दिसत आहे ग्रीन टॅबवर, त्या टॅबला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. यानंतर मित्रांनो इथे पहा, आपल्याला सर्वात प्रथम इथे आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. जो पीक विमा भरताना दिला होता तोच मोबाईल क्रमांक इथे टाकायचा आहे. यानंतर खाली कॅप्चर टाकायचा आहे आणि सेंड OTP या टॅबवरती क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर ॲप्लिकेशन वर दिसत आहे मित्रांनो, होमच्या साईडला ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. वर तुम्हाला तुमचं नाव दाखवलं जाईल, मोबाईल नंबर दाखवला जाईल आणि आपल्या पॉलिसी दाखवल्या जातील. तर यामध्ये आपल्याला आपली पहिल्यांदा वर्ष सिलेक्ट करायचे आणि खरीप सिलेक्ट करायचे. यानंतर आपल्याला खाली आपली एक पॉलिसी सिलेक्ट करायची आहे. पॉलिसी सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला स्क्रोल करायचं आहे जर तुम्ही मोबाईलवर करत असता आणि व्ह्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू केल्याच्या नंतर मित्रांनो वर आपल्याला वर जायचं आहे. वर तुम्हाला इथे दाखवत आहे आपलं जो क्लेम स्टेटस आहे हा ॲक्सेप्ट आहे. ज्या शेतकरी बांधवांचा रिजेक्ट दाखवत आहे अशा शेतकरी बांधवांना पीक विमा हा येणार नाही आणि ज्या शेतकरी बांधवांचा क्लेम स्टेटस हे कॅल्क्युलेट दाखवत आहे या शेतकरी बांधवांना पण पीक विमा येणार आहे, परंतु थोडा वेळ लागेल. ज्यावेळेस ॲक्सेप्टेड होईल त्यावेळेस येईल. यानंतर आपल्याला इथे क्लेम अमाऊंट दाखवत आहे 4221 रुपये. ही रक्कम शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो असंच एक छोटंसं अपडेट होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.